New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिका प्राथमिक शिक्षण विभागातील प्रशासनाधिकारी नियुक्त ही शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडील प्रचलित सेवा प्रवेश नियम व धोरणानुसार प्रतिनियुक्तीने नियुक्त करण्याचे नियम असताना देखील शासनाकडून कोणत्याही प्रकारे नियुक्तीचे आदेश नसताना देखील इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त यांनी स्वतःच्या मर्जीने अधिकारी नसताना देखील सदर एका शाळेतील कनिष्ठ शिक्षकाची इचलकरंजी प्राथमिक शिक्षण विभागातील प्रशासनाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. या संदर्भात आपचे अभिषेक पाटील यांनी कोल्हापूर विभाग शिक्षण उपसंचालक यांनी भेटून सदर नियमबाह्य व बेकायदेशीर प्रशासनाधिकारी नियुक्ती संदर्भात चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली असता सदर शिक्षण उपसंचालकांनी इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त यांना नियमबाह्य पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेल्या प्रशासनाधिकारी संदर्भात कारवाई करण्याचे निर्देश दिनांक 8 जुलै 2024 रोजी देऊन देखील आजवर सदर नियमबाह्य प्रशासनाधिकारी यांच्यावर कोणतीही कारवाई केली नसल्याचे बुधवार 21 ऑगस्ट 2024 रोजी आपचे अभिषेक पाटील यांनी इचलकरंजी उपायुक्त सौ स्मृती पाटील यांना भेटून सदर शिक्षण उपसंचालकाचे कारवाई संदर्भात निदर्शनाचे पत्र दाखवून तात्काळ नियमबाह्य प्रशासनाधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. सदर शिक्षण उपसंचालकाचे निदर्शनाची पायमल्ली झाली व आगामी 10 दिवसात सदर नियमबाह्य प्रशासनाधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली नाही तर महानगरपालिकेत आंदोलन करण्याचा इशारा देखील पाटील यांनी इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाला दिला असून सदर आंदोलनास इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनच जबाबदार असल्याचे पाटील यांनी सांगितले. याप्रसंगी अभिषेक पाटील, अर्जुन बागडे, संतोष पवार, राहुल मेणेकर आदी उपस्थित होते.
इचलकरंजी महापालिका अंतर्गत असणारे प्राथमिक शिक्षण विभागातील प्रशासनाधिकारी यांची नियुक्ती ही बेकायदेशीर पद्धतीने झाली असून या संदर्भात कोल्हापूर विभाग शिक्षण उपसंचालक यांच्याकडे मागणी केली असता कोल्हापूर शिक्षण उपसंचालकांकडून माननीय इचलकरंजी मनपा आयुक्त यांना बेकायदेशीर व नियमबाह्य प्रशासनाधिकारी यांची नियुक्ती संदर्भात कारवाई करण्याचे निर्देश दिले असताना देखील माननीय आयुक्त यांनी कोणतीही कारवाई केली नसून सदर नियमबाह्य पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती आगामी 10 दिवसात जर कोणतीही कायदेशीर कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलन महापालिकेत करणार असल्याचा इशारा आम्ही महापालिका प्रशासनाला देत आहोत व याची पूर्ण जबाबदारी ही महापालिका प्रशासनाची असणार आहे.